रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून गरीब मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचा प्रयत्न. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या रक्षक प्रतिष्ठानने यावर्षी दीपावली निमित्त गरीब मुलांना खाऊ वाटप करून दीपावली साजरी केली आहे. छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोजर हे नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. रक्षक प्रतिष्ठानचे सदस्य राज शेख यांनी असाच एक उपक्रम राबवत या वर्षीची दीपावली ही गोरगरीब मुलांसोबत साजरी केली आणि या उपक्रमाचे स्वतः छत्रपती उदयनराजे भोसले यांनी कौतुक करून येणाऱ्या काळात अशाच पद्धतीचे अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात यावेत यासाठी शुभेच्छा दिल्या. उद्योग विश्वात स्वतःचा वेगळा ठसा निर्माण करणारे सुशीलदादा मोजर यांच्याकडून अनेक तरुणांनी प्रेरणा घेतली. उद्योगासोबतच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे सुशीलदादा मोजर यांच्या पावलावर पाऊल ठेवत रक्षक प्रतिष्ठानचे अनेक सदस्य विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात आणि याचाच एक भाग म्हणून साताऱ्यातील राज शेख यांनी दीपावली निमित्त हा आगळावेगळा उपक्रम राबवला आणि त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.